तर मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे की आपण YouTube ला व्हिडिओ बरोबर कसा सोडायचा. तर मी आज तुम्हाला सांगतो, नीट स्टेप बाय स्टेप तुम्ही जाणून घ्या, म्हणजे कसं माहिती आहे की तुम्हाला पण समजेल. तर आपण जाऊ YouTube मध्ये. YouTube वर व्हिडिओ सोडताना तुम्हाला एक दुसऱ्या ॲपची गरज आहे, ती म्हणजे वाय टी स्टुडिओ. हे तुम्हाला प्ले स्टोअरवर भेटून जाईल. प्ले स्टोअरवर जाताना प्ले स्टोअरवर क्लिक करा, नंतर सर्चमध्ये जाऊन सर्च करा Y T studio. Y T जरी टाकलं तर येऊन जाईल. हे बघा, वरी चालेल. ते इथून मला अपडेट आले, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. नंतर बॅक जा, बॅक जाऊन आपल्या YouTube ला जा आणि इथं तुम्ही चॅनल क्रिएट नसले केलं तर चॅनल क्रिएट करून घ्या. नंतर व्ह्यू चॅनलवर जा. व्ह्यू चॅनलवर गेल्यावर हे असं खाली तुम्हाला मग इथं प्लसचं आयकॉन दिसेल, या याच्यावर जा आणि इथून ॲड किंवा तुम्ही स्वतः बी व्हिडिओ बनवू शकता. तर आपल्याला आता नुसतं व्हिडिओ सोडण्याची तुम्हाला एक प्रॅक्टिस सांगतो मी, ते तुम्ही जाणून घ्या. त्या ॲडमध्ये गेल्यानंतर समजा आपल्याला short सोडायचा आहे, तर short video मी सांगतो तुम्हाला कोणता सोडायचा. समजा आता ह्या सोडायचा आहे, तुम्ही याच्यावर क्लिक करा, खाली सिलेक्ट मल्टिपल दिसन, नेक्स्ट करा. डन केल्यानंतर इथं थोडंसं प्रोसेसिंग येईल, थोडं वेट करा. प्रोसेसिंग झाल्यानंतर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो, तुम्ही तो पूर्ण video बघा, कुठेही स्किप न करता बघा. नेक्स्ट केल्यानंतर मग इथं तुम्हाला ह्या ॲड कवर लावायचं असेल कवर लावून घ्या व्हिडिओवरती, असं नाही तर राईट करा. नंतर इथं तुम्हाला जे कॅप्शन टाकायचं असेल, short हे वगैरे जे काय हॅशटॅग टाकायचे असेल ते हॅशटॅग टाकून घ्या. तर याच्या रिलेटेड मी तुम्हाला सांगतो काय हॅशटॅग. समजा इथं मी असं पेस्ट करतो जे काय असेल ते मी असे टाकून घ्या. आणि नंतर तेच कॉपी केल्यानंतर ते कॉपी करून घ्या आणि इथं प्रायव्हेटच्या जागेवर अन अनलिस्टेड ठेवा आणि बॅक घ्या. बॅक घेतल्यानंतर सिलेक्ट ऑडियन्सला no is not made for kids करून टाका. बॅक घ्या आणि इथं अपलोडच्या याच्यावर अपलोड करून टाका. अपलोड झाल्यानंतर मित्रांनो काय करायचं माहिती आहे का तुम्हाला, मी सांगतो आता पद्धतशीर. नंतर बॅक जा, जे तुम्ही I T studio हे ॲप डाउनलोड केला आहे त्यावर क्लिक करा.
असं क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला हा दिसेल आपण टाकलेला, सॉरी सॉरी हा नाही, इथे कंटेंटमध्ये जा, मग हा वरीच दिसेल. इथे एडिट करा. मग इथे डिस्क्रिप्शनमध्ये हे टाकून द्या, इथे पेस्ट करा जे तुम्हाला सांगितलं होतं ते. बॅक घ्या. नंतर अनलिस्टेड केलेलं पब्लिकला करून द्या, म्हणजे ते कसं पब्लिकमध्ये जाईन, प्रायव्हेटमध्ये राहणार नाही. नंतर खाली टॅग, शॉर्ट्स हे कॅटेगरी काय पण तुम्ही लावू शकता. जसं की आपण short लिहिलं, short केलं की असं एक टॅग होईल, ट्रेडिंग केलं असं होईल, असं काही पण लावून देऊ शकता. डायरेक्ट video सेव्ह करून घ्या. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला लास्ट एकदा दाखवतो की मी video पब्लिकमध्ये गेला असेल, बघा प्रोसेसिंगमध्ये पडला. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.